आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या पुण्यतिथीनिमित्त सध्या नवी सांगवीमध्ये अटल महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शंकरभाऊ जगताप आणि अश्विनीताई जगताप यांच्या माध्यमातून हे आरोग्य शिबिर चालू आहे आणि आता आपण मागे पाहू शकतो की इथं अ, रुग्ण जे आहेत ते तपासणीसाठी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. आपण काही रुग्णांशी बोलूयात, त्यांनी आता तपासणी केलेली आहे. काका, कुठून आलात आणि अ, कशा प्रकारचा प्रतिसाद आहे, काय वाटतं इथं?
मी इंद्रायणीनगर भोसरीमधून आलो आहे. एकदम छान म्हणजे व्यवस्था केलेली आहे आणि औषधांची सुद्धा. आता म्हणजे मला चष्मा पण मिळाला, चष्म्याचा नंबर चेक केला.
वा वा वा. काय त्रास, डोळ्याला त्रास काय होता?
डोळ्याला लांबचं दिसत नव्हतं, चष्मा पण मिळाला.
डोळ्याला लांबचं दिसत.
आता गुडघ्याचं मला त्रास आहे ते दाखवलं, त्यांनी गोळ्या लिहून दिल्या आणि एक्सरे.
वय काय आपलं वय?
माझं एकोणसत्तर वय आहे.
एकोणसत्तर वय आहे.
हां.
वा वा वा. आणि आता अ, काय गुडघ्याला काय त्रास होतो नेमकं?
गुडघ्याला चालताना म्हणजे दुखतो ते.
चालताना त्रास होतो ना?
हां,
आता काय डॉक्टरांनी काय सांगितलं, गोळ्या वगैरे लिहिल्या?
गोळ्या दिल्यात आणि एक्सरे काढायला सांगितलं.
बरं, मग या सगळे आरोग्य शिबिर बघून, अशी आरोग्य शिबिर भरवण्यात येत आहेत, अश्विनीताई जगताप असतील, शंकरभाऊ जगताप असतील, हे आरोग्य शिबिर भरवतात, त्यांना काय मेसेज द्यायचा झाला तर काय द्याल?
नाही, गोरगरिबांसाठी किंवा असे आमच्या सारखे जे सिनियर सिटीजन्स आहेत त्यांच्यासाठी खूप छान व्यवस्था आहे आणि सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं माझं मत आहे.
तर एकना एकंदरीत आपण पाहू शकतो की सर्वांनी अशा शिबिरांचा लाभ घ्यावा असा संदेश हे काका देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशी आरोग्य शिबिरं झाली पाहिजेत, ही काळाची गरज आहे. सध्या अ, वयस्कर व्यक्ती असतील किंवा ज्यांच्याकडे पैसे नाहीत असे व्यक्ती असतील, त्यांच्यासाठी अशी आरोग्य शिबिरं एक वरदान ठरतात आणि जास्त जगण्यासाठी अजून उर्मी मिळते.
वरदान ठरतं. हां, आणखी दुसरी गोष्ट म्हणजे काय की सिनियर सिटीजनकडे पैसाच नसतो ना, कारण पेन्शन नसते, मग ते काहीच करू शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मग अशा शिबिराच्या लाभाद्वारे त्यांना उपचार होऊ शकतात आणि काळाची गरज आहे. <laughs>